माथेरानवर प्रेम करणारे पर्यटक अमोदन तामिळ यांच्या पत्नीच्या स्मरणार्थ माथेरानकरांना दरवर्षी विविध माध्यमातून भरीव मदतीचा हात देऊन सामाजिक उपक्रमातून आपली पत्नी स्वर्गीय मीनाक्षी तामिळ यांच्या स्मृतींना उजाळा देत असतात. यावर्षी माथेरान मिशन तसेच ए गिफ्ट ऑफ स्माईल या संस्थेच्या माध्यमातून माथेरानच्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून खेळाला महत्त्व देत क्रीडा साहित्य तसेच शालेय विद्यार्थ्यांना पोषण आहार बनवण्यासाठी लागणारे किचन साहित्य येथील माथेरान नगर परिषदेच्या वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्या मंदिर या शाळेला दिनांक पाच रोजी एका छोटेखानी कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्यात आले. माथेरानच्या विद्यार्थ्यांची अभ्यासाबरोबर क्रीडा क्षेत्रात प्रगती होण्याच्या दृष्टीने देऊ केलेल्या क्रीडा साहित्यात chessboard, season cricket kit, season cricket mat, carrom board, ring, volleyball असे विविध खेळाचे साहित्याबरोबर मिक्सर, कुकर, स्टील बकेट असे अनेक उपयोगी किचन साहित्य देण्यात आले.
आज पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आमच्या शाळेमध्ये गिफ्ट स्माईल आणि मिशन माथेरान यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या खेळाच्या साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. या प्रसंगी Provisional Grand Master of Ireland in India Rumi Firoz Khan या कार्यक्रमासाठी स्वतः उपस्थित होते. हा कार्यक्रम अमुदन तमिल यांच्या माध्यमातून या शाळेमध्ये राबवला गेला. शाळेतील विद्यार्थ्यांना खेळाचं प्रोत्साहन देण्यासाठी या सर्व साहित्याचा खूप खूप उपयोग होणार आहे. आमची शाळेची जी क्रिकेटची टीम आहे, सीझन बॉल क्रिकेट, ही जिल्हा स्तरावरती यावर्षी खेळू शकली. यासारखीच मदत या संस्थांच्या माध्यमातून होत राहिली तर शाळेतील विद्यार्थी हे निश्चितच ऑलिम्पिकपर्यंत जाऊ शकतील याची मला खात्री वाटते. खेळाच्या साहित्याबरोबरच मिशन माथेरान गिफ्ट स्माईल या संस्थेच्या माध्यमातून शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य हे अमुदन तमिळ यांच्याकडून शाळेला प्राप्त झाले. यामध्ये कुकर आहे, मिक्सर आहे, बादल्या असतील, वेगवेगळ्या प्रकारचे चमचे आणि भांडे यासारखे साहित्य शाळेला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यांची शाळा खूप खूप आभारी आहे.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आयर्लंड ग्रँडमास्टर रुमी खान, टिमी पावरी, के निरंजन, प्रवीण वालसलन, झावेरी दारुवाला यांच्या हस्ते सदर साहित्य शाळेला देण्यात आले. यावेळी माथेरानचे भाजप शहराध्यक्ष प्रवीण सपकाळ, शाळेचे मुख्याध्यापक दिलीप आहिरे, माथेरान मिशनचे किरण चौधरी, नगरसेविका प्रतिभा घावरे, प्रियंका कदम, नगरसेवक संतोष शेलार आदी मान्यवर, शिक्षक वृंद तसेच बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. माथेरान कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.